हाय हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज असं खूप छान अशी मस्त अशी छोटीशी मिनी बॅग शिवणार आहे. तुमच्या चॉईसने तुम्ही काहीही म्हणू शकता, कशासाठी तुम्ही वापरू शकता, मेकअपचं किंवा कुठे बाहेर जाण्यासाठी कशासाठी तुम्ही यूज करू शकता. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब कमेंटसुद्धा करा. आणि चला आता व्हिडिओला पण स्टार्ट करूया. तर इकडे मी प्लॅस्टिकची गोणी घेतलेली आहे. ऑलरेडी माझ्याकडे कट केलेली म्हणजे अगोदर हे केलेली शिल्लक राहिलेली होती, त्याचाच वापर मी करते. तुमच्याकडे जशी असेल तशी तुम्ही वापर करू शकता. इकडे आपल्याला 20 बाय 20चं घ्यायचं आहे माप, मेजरिंग जे आहे ना 20 बाय 20चं आहे. तुम्ही कसंही कसंही घेऊ शकता, फक्त 20 बाय 20 आलं पाहिजे दोन्ही साईडला आपल्याला. तर इकडे बघा, एक साईडला माझ्याकडे 19 आहे, एक साईडला 20 आहे. तर ती मी जे कपडा आहे ना दोन्ही साईडला टाकून बरोबर थोडं थोडं इकडे तिकडे करून बरोबर 20 बाय 20 करून घेणार आहे. तुमच्याकडे असेल तसं तुम्ही टाकून घेऊ शकता. इकडे बघा, मी 19 20ला खून करून घेऊन घेतलेले होते, थोडंसं एक्स्ट्रा कट केलेलं होतं, ते होतं ते एक्स्ट्रा काढून घेतलेलं आहे. आणि आपल्याला चौकणीमध्ये आपल्याला मस्त असा तुकडा रेडी करून घ्यायचा आहे 24 बाय 20चा. तर इकडे बघा, माझ्याकडे अशा पद्धतीचं कापड आहे साडीचं. तुमच्याकडे जसं असेल साडीचं असो, ब्लाऊज पीसचं आहे, कशाचं जसं असेल तसं तुम्ही त्याचा वापर करू शकता. टॉपचं वापरलेल्या किंवा ओढणीचं जे जे तुमच्याकडे असेल, तुम्हाला ज्याचा त्याचा वापर करायला तुम्ही ते करू शकतात. पण खूप छान आणि मस्त होते बॅग ही. तर इकडे बघा, मी त्याच्यावरती कपड्यावरती आपण जी प्लॅस्टिकची गोणी जी कट करून घेतलेली होती ती ठेवून व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. आणि इकडे अस्तरसुद्धा माझ्याकडे अशा पद्धतीचा होता, ओढणी दुपट्टा अस्तर ओढणी त्याचा होता, त्याचा मी वापर करत आहे. तुमच्याकडे जे आहे अस्तर तुम्ही ते किंवा त्याचा आहे साडीचा ते सुद्धा किंवा वापर करू शकतात, पण माझ्याकडे होतं म्हणून मी ते घेतलं. तर आपल्याला जेवढं गोणी आहे ना प्लॅस्टिकची 20 बाय 20 तेवढंच कट करून अस्तर आणि कपडा घ्यायचा आहे. तर थोडासा अस्तर माझ्याकडे एक्स्ट्रा होता, ती नंतर मी कट करून घेते आहे. तर इकडे बघा, मी बेल्टसाठी सुद्धा कट करून घेतलेलं, ते साईडला ठेवून घेते ना. आता आपल्याला शिवायला स्टार्ट करायचं आहे. तर ते इकडे बघा, कपडा अस्तर आणि मध्ये आपल्याला गोणीचं ते कट केलेलं होतं ते ठेवायचं आहे आणि एकावरती एक ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असतील, मी एक्स्ट्राचा अस्तर होता ते साईडला एका साईडला काढून घेतलेला आहे आणि बरोबर एकावरती एक ठेवून तिन्ही एकावरती एक ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे कडेकडेने. एकावरती एक ठेवून कडेला शिलाई मारून घेतलेले आहे. आणि अस्तर थोडंसं पातळ आहे, नरम आहे, म्हणजे पटकन हे होतं, घसरतं. त्यात अजून गोणीचं प्लास्टिक असल्यामुळे ते अजून घसरतं. एका साईडला मारून झालेलं आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा मी आता मारून घेते आहे बघा. आणि कपडा थोडासा जाड आहे म्हणजे, आणि अस्तर पातळ आहे, त्याच्यामुळे थोडंसं फुगाल्यासारखं वाटतो. इस्त्री वगैरे करून घेतली तर छानच होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, दुसऱ्या दोन बाजू आहेत त्या पण व्यवस्थित शिलाई मारून घ्यायच्या आहेत. तर बघा व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण. तर इकडे बघा, व्यवस्थित म्हणजे मी टाचण्या लावून घेतल्या आणि एक्स्ट्राचं सगळं आता कट करून घेते, शिलाई वगैरे मारून घेतल्या. घसरत होतं त्याच्यामुळे मी टाचण्या लावून घेतल्या. पहिल्याच टाचण्या लावून घ्या तुम्ही, म्हणजे बरं पडेल तुम्हाला, जास्त वेळ जाणार नाही. माझं मी काय केलं, अगोदर असं शिवाय चालू केलं, नंतर मग टाचण्या लावल्या तेव्हा चाललं का, तर ते अस्तर नरम असल्यामुळे.
तर इकडे बघा एक्स्ट्राच होतं ते सगळं मी कट करून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता 20 बाय 20चं हे रेडी झालेलं आहे. तर इकडे बघू शकता आता मी बरोबर करून घेतलेलं आहे. आता मधून मधून मी शिलाई मारून घेते आणि ते इश्यू झाला की माझी मशीनची शिलाई व्यवस्थित येत होती, मला माहितीच नव्हतं आणि मी सगळ्या अशा शिलाई मारून घेतल्या आणि ज्यावेळेस नंतर पूर्ण बघितलं पलटी हे करून तेव्हा मग बघितलं तर त्याची शिलाई अजिबातच बरोबर येत नव्हती. तर इकडे बघा बरोबर 20 बाय 20चं झालेलं आहे आपलं. तर एका साईडला मी कमी होतं त्या साईडला बरोबर करून घेतलेलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये फोल्ड करून घेतलेलं आहे मी आणि इकडे जर टाचण्यासुद्धा लावून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या साईडला आपली ओपन साईड आहे ना त्या साईडवरून आपल्याला 5 इंच खाली जायचं आहे आणि 7 इंच आत यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघा, तुम्हाला नक्कीच समजेल. तिथून मी 7 इंच आत आलेले आहे, ते बघा तशा व्हिडिओमध्ये तुम्हाला समजत असेल, मी सांगितलेलं समजत नसेल तर. असं 7 इंच आलेले आहे आणि 7 इंच आलेले आहे, 7 इंचाला खून केलेले आहे आणि दोन्ही साईडला ओपन आहेत ना त्या साईडला आपल्याला 5 इंच यायचं आहे. 5 आणि 7चं खुणा करून घ्यायचे आहे. ते बघा बघू शकता ते ह्या साईडला सुद्धा मी तसंच करून घेते आहे. 5 इंचाला खून करून घेतलेले आहे. आत्ता 7 इंच घ्यायचे आहेत आतल्या साईडला, वरून खाली 5 इंच यायचे आहे आणि तिथून त्या साईडून आतल्या बाहेरच्या साईडून आतल्या साईडला 7 इंच यायचं आहे आणि याचा बॉक्स आकार आखून घ्यायचा आहे. आणि इकडे मी थोडंसं खालीवर होईल मग व्यवस्थित करून टाचणी लावून घेते आहे, जेणेकरून कमी जास्त व्हायला नको, नाहीतर मग परत इश्यू होतो त्याचा. एकतर गोणी थोडीशी कडक असते आणि ती पटकन इकडे तिकडे होऊ शकते, मग त्याच्यासाठी पहिला टाचण्या लावून मी व्यवस्थित करून घेतलं आणि नंतर कापलं, जेणेकरून ते खालीवर होऊन वगैरे त्याचं सगळं विचित्रच होऊन बसतं, मग ते काहीच फायदा होत नाही आहे, म्हणजे हे होत नाही ना, आपलं माप जे आहे ना छोटं मोठं होतं. तर इकडे बघा मी चौकोनी जसं आपण आखलेलं होतं तसंच मी कट करून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला नक्की समजेल 5 आणि 7 इंच मी कसं घेतलेलं आहे ते. तर इकडे बघा एका साईडचं कट करून दुसऱ्या साईडचं सुद्धा मी कट करून घेतलेलं आहे. आणि कधी काय होतं की आपल्या माप हे टाकताना आपण काय घडीवर वगैरे नंतर काय होतं कमी जास्त झालं ना छोटं मोठं होतं, म्हणून मी काय करते सगळं ते मोजून घेते बरोबर आहे का. आणि थोडं होऊन होतं म्हणजे एवढं काय नाही, पण थोडं पण जास्त झालं तर मग इश्यू होतो, जोडताना नंतर प्रॉब्लेम येतो. एक साईडला आपल्याला तर इकडे काय करायचं आहे, हे बनवून घ्यायचं एक आपल्याला म्हणतात ना काय पाऊच बनवून घ्यायचं आहे. तर इकडे मी 1.5 इंच आलेले आहे बघा, खाली खून करून घेते आणि एक रेष आखून घेते, आपल्या तिकडे व्हायला नको म्हणजे. तर इकडे हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला ते, आणि इकडे आपल्याला चेन लावून घ्यायची आहे. तर इकडे माझ्याकडे अशी चेन आहे आणि चेनला मी काय करते आहे शिलाई मारून घेते आहे.
उलटी ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला सरळ करून आतल्या साईडला दाब शिलाई द्यायची आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाब शिलाई देऊन झालेले आहे. दुसरा तुकडा छोटा जो होता आपण साईडला कट केलेला 1.5 इंचाचा, ते असा उलटा ठेवायचा त्याच्यावरती बरोबर एकसारखं एकावर एक आलं पाहिजे खाली. आणि याच्यावर सुद्धा मी शिलाई मारून घेते. आपल्याला नंतर ते काय करायचं, दाब शिलाई देऊन घ्यायचं आहे, बाहेरच्या साईडला वळवायचं आहे ते, आपला धागा वगैरे येऊ नये बाहेर म्हणून, चेनमध्ये येऊ नये म्हणून. तर इकडे बघू शकता दाब शिलाईसुद्धा देऊन घेते आहे मी इकडे बघा छान अशी. माझ्याकडे मोठ्या चेन आहेत तर मी लावून घेते, तुमच्याकडे जसे छोट्या असेल छोट्या लावून घ्या, माझ्याकडे अशा मोठ्या आहेत. तर इकडे बघा असा तुकडा जे शिल्लक होता त्याच्यात मी डबल करून घेतलेला आहे. याचं कापड खूप जरा पातळ आहे म्हणून मी काय करणार आहे, त्याला डबल करून त्याला शिवून घेणार आहे, म्हणजे जाड असं होईल, म्हणजे एवढं हे होणार नाही. तर इकडे बघा शिवून घेतलेलं आहे मी डबलचं. आणि बघू शकता व्हिडिओमध्ये शिलाई माझी अजिबात बरोबर नव्हती आणि मी नंतर बघितलं तेव्हा मला समजलं. तर आपल्याला आता काय करायचं आहे, वरच्या साईडला आपण तिथे चेन लावली त्याच्यात वरच्या स्टार्टला शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्याला एक छोटासा पाऊच म्हणजे कप्पा बनवून घ्यायचा आहे बॅगला. एक साईडला शिलाई मारून घेते. तर अगोदर काय करायचं आहे, खालच्या साईडला शिलाई मारून घ्यायची, नंतर साईडला मारायची शिलाई आहे. तुम्ही काय केलं, एक साईडला अगोदर मारून घेतली तेव्हा थोडं हे झालं. तर इकडे बघू शकता तुम्ही खालच्या साईडला मी फोल्ड करून घेतलेला आहे मापाचं, त्याच्या जे आपल्याला पाहिजे तेवढं, म्हणजे त्या मापात म्हणजे जेवढी कट केलेलं तेवढं आपल्याला घ्यायचं असतं, जास्त मोठं पण नाही जास्त छोटं पण नाही. तर इकडे बघा चारी बाजूला मस्त अशी शिलाई मारून झालेलं आणि एक्स्ट्राचं जे आहे ना ते कट करून घेते आहे बघा मी. आणि चेन आहे ना शिलाई मारताना बघायचं का आतल्या साईडला आपली गेली पाहिजे. तर आपल्या सगळ्या शिलाई मारून झालेलं एक्स्ट्राचं जे होतं ते कट करून घेतलेलं आहे बघा. आणि खूप छान असा आपला कप्पा रेडी झालेला आहे, चिल्लर वगैरे ठेवण्यासाठी, काय एखाद्या काय आपलं जे छोटं मोठं असेल ते आपण काय पण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. तर इकडे बघा मी बेल्ट घेतलेला आहे 18 इंचाचं, एकसारखे 2 बेल्ट बनवून घेतलेले आहेत बघू शकता. तुमच्या चॉईसने छोटा मोठा सुद्धा तुम्ही करू शकता, पण 18 इंचाचा रेडी होतो त्याच्यामध्ये, ओके होतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या साईडला आपली मोठी साईड आहे ना त्या साईडला 3.5 इंच खाली यायचं आहे आणि बाहेरच्या साईडून आतल्या साईडला 2 इंच यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असतील. तर 2 इंच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बोलायला समजत नसेल ना तर ही ते व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच समजेल. तर त्याच्यावरती आपल्याला 2 इंच आणि वरून 3.5 इंच आलं ते आपल्याला काय करायचं आहे, बेल्ट ठेवायचे आहेत आणि त्याला व्यवस्थित लॉक करून शिलाई मारून शिवून घ्यायचे आहेत, ते स्टिच करून घ्यायचे आहेत. तर इकडे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मस्त असे आपण लॉक व्यवस्थित करून शिलाई मारून घेतलेले आहेत. आता आपल्याला वरून दाब शिलाई ह्याला सुद्धा द्यायची आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. इकडे सुद्धा मी व्यवस्थित शिलाई मारून लॉक करून घेतलेलं आहे. व्यवस्थित लॉक करून म्हणजे आपण कसं ते एकदा झाल्यानंतर हेच होत नाही, त्याच्यासाठी लॉक करून घ्यायचं. तर दुसऱ्या साईडला सुद्धा मी झटपट अशाच पद्धतीने मी बघा व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असतील कशा पद्धतीचे मी खुण्या करून घेतलेल्या आहे. वरून 3.5 इंच खाली आलेले आहे आणि दोन्ही साईडवरून 2-2 इंच आत गेलेले आहे आणि तिथे आपल्याला बेल्ट लावून रेडी करून घेतलेले आहे दोन्ही साईडचे. तर आता इकडे बघा, ज्या साईडला आपण बेल्ट लावलेला आहे, मोठी साईड आहे आपली 11ची, ती 11 इंचाची आलेली आहे. तर तिकडे आपल्याला काय करायचं आहे, चेन लावून घ्यायची. तर इकडे माझ्याकडे जीपवाली चेन मोठीवाली आहे, ती घेतलेली आहे. मी माझ्या मुलांकडून जीप लावून घेतलेली आहे. मला जमत नाही, पटकन लागत नाही जीप, खूप वेळ जातो. तर इकडे बघा, उलटी चेन ठेवलेली होती त्याच्यावरती ना, आपल्याला आता ती सरळ करून दाब शिलाई मारून त्याला आतल्या अलीकडच्या साईडला म्हणजे आपली बॅग आहे त्या साईडला आपल्याला कपडा वळवून त्याला शिलाई दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपलं ते मध्ये धागे वगैरे आले नाही पाहिजेत. आता दुसऱ्या साईडला सुद्धा बघा, मी व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असतील कशा पद्धतीने मी उलट्या साईडला ठेवलेलं आहे, कशा पद्धतीने व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. त्याच्यावरून शिलाई मारून घेणार आहे आणि चेन मी कापलेली नाही का, तर आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे आणि मग नंतर ते चेन निघू शकते, म्हणून मी काय केलं तसंच ठेवलं आणि ते ओपन करून त्याच्यावरती दाब शिलाई दिलेली आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकतात. तुम्हाला जर जमत असेल ते पटकन झीप लावायला, तर मला जमत नाही पटकन झीप लावायला, खूप वेळ जातो माझा, वेळ वेस्ट जातो आणि एवढा वेळ आपल्याकडे नसतो बायकांकडे. आपल्याला काही ना काही शिलाईच वगैरे दुसरी कामं असतातच आपल्याला. तर ते माझ्याकडे 1 तास लागतोच लागतो ते लावण्यासाठी, खूप खूप वेळ लागतो मला, म्हणून मी काही त्याच्या मागे लागत नाही आहे. मी माझ्या मुलांना पटकन लावता येतं ते लावून घेतात. इकडे छान असे आपले दाब शिलाई देऊन झालेले आहे. तर आता आपल्याला काय एक्स्ट्राचे धागे दुगे जे काय आहे चेन वगैरे मी सगळं कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपलं चेनचे वगैरे छोटं साईड आपल्या साईडला आहे तर त्याला आपल्याला बघा व्हिडिओमध्ये तुम्ही त्याला मध्य करून त्याला मी कैचीने नॉच देत आहे. तुम्ही फुलसुद्धा करून घेऊ शकता. दोन्ही साईडला मस्त अशा नॉच देऊन घेतलेल्या आहेत मी. आता तिकडे मी काय करणार आहे, टाचणी लावून घेणार आहे, आपल्याला ते शिवून पॅक करायचं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघा आता तिकडे तुम्ही गोल आकारसुद्धा त्याला देऊ शकता. तुम्ही चौकोनी आहे आता हे पण गोल आकारसुद्धा देऊ शकता तुमच्या चॉईसनी. तर इकडे बघा मी बरोबर टाचणी लावून घेतलेली आहे, मधून एक साईडवरून पकडून शिलाई मारून घेणार आहे. तुम्हाला जसं जमेल तसं मी मध्यावरून जिथे आपण टाचणी तिथून जरी शिवलं तरी चालतो. एक साईडला अर्धा साईड अगोदर शिवून घ्यायची, नंतर अर्धी साईड. पण मी काय केलं, मध्यावर टाचणी लावून घेतली आणि एका साईडवरून शिवाय चालू केलं, दुसऱ्या साईडपर्यंत पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि शिलाईमध्ये मध्ये बरोबर नसले आल्या ना त्याच्यावर बरोबर दिसत नाही, ते वेगळंच दिसते, फिनिशिंग वगैरे चांगलं वाटत नाही आहे. आतल्या साईडला बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. तर आपलं दोन्ही साईडला व्यवस्थित अशा शिवून घ्यायचं. एक साईडला बघा मी घेतलेलं आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा मी बरोबर तसं शिवून घेते आहे. झटपट दाखवते, व्हिडिओ खूप मोठा होईल. तर इकडे बघा आपली फुल फायनली आपली बॅगचा आत दोन्ही साईड शिवून झालेला आहे. आता आपल्याला काही करायचं आहे, त्याला आतल्या साईडला पायपिंग करून घ्यायची आहे. धागे वगैरे तुम्ही नाही केले तरी चालेल, पण मी केलेले आहे. तर त्याचं काठपदरचं साडीचं कापड जे आहे त्याचे धागे निघायची शक्यता आहे, म्हणून मी त्याला लावून घेते आहे. तर मी एक पट्टी अस्तरची होती ती कट करून घेतलेली आहे आणि थोडी मोठी जरा घेतलेली आहे आणि तिला मी फोल्ड करून ती एक साईड ऑफ जशी ब्लाऊजला पायपिंग करतो किंवा ड्रेसला गळा बनवतो तशा पद्धतीचं आपल्याला ते एक थोडंसं अंतर ठेवलेलं आहे. मी पुढे कपड्याचं अंतर सोडलेलं आहे अर्धा पाऊण इंचाचं आणि ते शिलाई बरोबर आकार आपल्याला तीन साईडला शिलाई मारून घ्यायची आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला नसेल दिसत का तर ते ह्याच्यामध्ये दिसत नसेल, अडवं आहे ते त्याच्यामुळे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये आपलं शिलाई मारून एक साईड झालेलं आहे. तर आता आपल्याला ते आतल्या साईडला फोल्ड करून आता आपल्याला वरून त्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. तर थोडंसं हे असल्यामुळे इश्यू म्हणजे थोडं अडकल्यासारखं होतं, पण बरोबर होतं ते. पण ते बॅगमध्ये तुम्हाला दिसत नसेल अडवं ते आहे ते त्याच्यामुळे दिसत नसेल, पण त्याला मी व्यवस्थित पायपिंग करून घेते. एक साईडला दाखवते, दुसऱ्या साईडला मग नंतर ना तुम्ही फास्टमध्ये दाखवते का तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. तर इकडे बघा माझ्याकडं अर्धं केलं, अर्धं थोडंसं मी झालं, त्याच्यामुळे मी काय केलं त्याच्या विरुद्ध साईड दुसऱ्या साईडवरून त्याला मी पायपिंग करून घेते. बघा आपली एक साईडची पायपिंग रेडी झालेली आहे, दुसऱ्या साईडची सुद्धा तशीच मी करून घेते आणि नंतर पुढे भेटू आपण. बघा आता तर दोन्ही साईडच्या आपल्या मस्त अशा पायपिंग रेडी झालेल्या आहेत करून, बघू शकता व्हिडिओमध्ये. म्हणजे धाग्याची थोडीशी शिलाई आहे ना, फिनिशिंग खास धागे हे झाल्यामुळे बरोबर दिसत नाही. आता आपल्याला आतल्या साईडची काही जरूरत नाही, आपल्याला जी खरीच आपली आहे ना मेन लाल कलरचा कपडा त्याच्यावरच आपल्याला ते आहे छान दिसलं पाहिजे. आतल्या साईडला तेवढं काय नाही आहे. तर त्याला अस्तर पण वेगळं आहे, त्याच्यामुळे लगेच वेगळंच दिसून येते. तर इकडे बघा फुल फायनल आपली बॅग जे आहे ते रेडी झालेलं आहे. त्याचे कोपरे काने कोपरे आहेत ते व्यवस्थित मी सरळ करून घेते आहे, एकसारखे छान असे आले पाहिजे तसं. तर खूप छान वाटते कापड म्हणजे होतं माझ्याकडे साडी अशी ड्रेस शिवून अर्धी साडी होती त्याचा मी असा वापर केलेला आहे. तुमच्याकडे सुद्धा अशा साड्या, ब्लाऊज पीस, ड्रेस काय जे असेल त्याचासुद्धा तुम्ही असा वापर करू शकतात. तर इकडे बघा मी व्यवस्थित कानेकोपरे करून घेते आहे. तुम्ही ह्याच्यासाठी मेकअपचं साहित्य, आपल्या बांगड्या किंवा छोट्या मोठ्या आपल्या ज्या असतात ना वस्तू त्यासुद्धा ह्याच्यासाठी तुम्ही ठेवून वापर करू एकत्र आपल्या राहतात, पटकन आपल्याला भेटतील असं. तर आपली छान अशी किंवा कुठं जायलासुद्धा छान आहे ही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. छोटे मोठे आपलं काय न्यायचं असेल तर नेऊ शकतात. तर इकडे बघा अशा पद्धतीचा मस्त एक छोटासा कप्पा झालेला रेडी. आतल्या साईडला सुद्धा खूप दिसते, मोठं असं वाटतो छोटा, पण आतल्या साईडला बघितलं ना किती आहे, सुंदर दिसते आहे. तर बघा तुम्हाला कशी वाटली आपली ही बॅग जी आहे ती रेडी झालेली आहे, ती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून. आणि बघा आतल्या साईडला कशी दिसते आहे. तर चेनसुद्धा मस्त झालेले आहे, त्याला बेल्टसुद्धा एकदम बरोबर झालेले आहेत. तर आपल्याला इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मी मनापासून धन्यवाद तुम्हाला देते. आणि मी अशीच एक दुसरीसुद्धा बॅग अगोदर शिवलेली होती, त्याचा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते किती सुंदर दिसते बघा, ह्याचा कलर खूप छान आहे. चला नवीन आपण एका व्हिडिओमध्ये भेटू, तोवर बाय सर्वांना.